देवाच्या नावाखाली ना स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवणं म्हणजे उपवास झालाय आजकाल. उपवास केला पाहिजे का? तर व्हायला पाहिजे. ही शरीराची जी रचना आहे ना, त्याच्यामध्ये शरीराच्या रचनेला विश्रांती देण्याचं काम म्हणजे उपवास आहे. आणि औषधांमध्ये श्रेष्ठ काय आहे? तर लंघनम परम औषधम, म्हणजे काहीही न खाणं हे सगळ्यात श्रेष्ठ औषध सांगितलेलं आहे. आम्ही उपवास करतो, पण आपल्याकडे म्हण प्रसिद्ध आहे, एकादशी आणि दुप्पट खाशी. त्याच्यामुळं आपण ते वेफर्स पण आणतो, त्यानंतर चिवडा पण आणतो बटाट्याचा, ते शेंगदाण्याचे लाडू पण आणतो, चिक्की पण आणतो, राजगिऱ्याचं पण आणतो, ते खिचडी पण खातो आणि त्याच्यावर आडवा तिडवा हात मारतो. असला काय उपवास नसतो बुवा. बरं, परमेश्वरासाठी करायचा आहे का? करावा. पण परमेश्वर कुठला आहे माहिती आहे? जाठरो भगवान अग्नी. शरीरातला जो अग्नी आहे ना, तो खरा भगवान आहे. त्याला जर प्रसन्न करायचं असेल तर तुम्ही उपवास ठेवा. त्याचा उपवास त्याच्या तुमच्या पोटाचा उपवास त्याच्या तुमच्या पोटातल्या भगवानापर्यंत पोहोचेल, तो शांत होईल, तो प्रसन्न होईल, तुमचंही आरोग्य वाढेल, तोही खुश होईल. दोन्ही गोष्टी एकत्र साधता येतील.